परंतु या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी अजून काही झालेली नाही आणि ते होण्याचं अजून काही लक्षण दिसत नाही. अशा वेळी शेतकरी संकटात सापडलेला आहे आणि म्हणून त्याची जे कर्जमाफी आहे ती कर्जमाफी लवकरात लवकर झाली पाहिजे, यासाठी आपल्याला प्रयत्न करणं काळाची गरज आहे. जे Maharashtra त स्वामीनाथन आयोग लागू होईल, आपल्या सर्वांना माहित आहे की जेवढा खर्च आपण शेतीसाठी करतो त्या
विजयभाऊ सांगत होते की दारूची 1.5% रक्कम वाढवली, ती 1.5% दारूची किंमत वाढवल्याने पैसे किती मिळणार आहे? 14,000 कोटी मिळणार आहे. नवऱ्याला बाजू राहिले दारू, त्याच्या खिशातून काढून राहिले पैसे आणि ते पैसे देऊ राहिले लाडक्या बहिणीला. म्हणजे नवरा मारून टाकायचा, आमच्या आया बहिणी विधवा करायच्या, दारूच्या व्यसनी लावायचा आणि त्याच्या खिशातले पैसे काढायचे आणि बायकोला द्यायचे. हा इतका वाईट धंदा हा देवेंद्र फडणवीस सरकारने जो चालवलेला आहे त्याचा पर्दाफाश आणि धिक्कार करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.